मित्रांनो, S R K C S C G R आणि Seti या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी आनंदाची बातमी आहे. बहुप्रतीक्षित असलेला एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांना येत्या एकोणवीस नोव्हेंबर रोजी त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. जवळपास मित्रांनो नऊ कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा हजार कोटी इतका निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्यास या ठिकाणी शासनाची मान्यता मिळालेली आहे. अधिकृत अशी माहिती मित्रांनो या पी एम किसान निधीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग होईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जातील. तर मित्रांनो, लवकरच भेटूया एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.